आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
वेगळी लाईन कुणी आणली आणि मित्रपत्री म्हणजे साधू वासवानी चौकातून एक वेगळी लाईन इथं आणली, ती कुणी आणली? उगाचच हुशारकी मारणं, टेंबा मिरवणं केल्याने लोकांना कळत नाही असं समजू नये. केवळ जाती जातीमध्ये भांडणं लावणे, हिंदुत्व आणि हिंदू मुस्लिम ते हे करणे आणि अशा फसव्यागिरी करून मतं आजपर्यंत त्यांनी मिळालेली आहे. आणि वीस वर्ष काय लहान पिरियड नाही आहे, एक दोन तप त्याच्यामध्ये गेली आहेत, एक पिढी पूर्ण संपलेली आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या पिढीला वाटतंय की आमचं तर हे संपलं, पण आमच्या पुढच्या पिढीचं काय, आमच्या भविष्याचं काय, ही काळजी सगळ्यांनाच आता आज आहे. आणि त्यामुळे हे बदल आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. लोकांना वाटतंय की काम करणाऱ्या माणसाला एकदा संधी देऊया आणि त्यामुळे उत्साह आपल्याला ह्या सगळ्या विशेषतः शेळगी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो.